हाय हाय.
सगळ्यांनी हात लावा. अमृता. मला परवा सगळी मुलं भेटली. किती वर्ष राहतात सगळं तुम्ही?
आता आमच्या आई वडिलाची पिढी जाऊन आमची गेली, आता आमच्या पोरांची आली.
40 वर्ष झालं साहेब राहतो.
जास्त जास्त झाले.
36 ते 37 वर्ष झालं आम्ही त्याच्या आधीपासूनची पण काय आहे? काय जण 22 घर त्याच्या आधी.
22 घर.
पहिलं
आता तुम्हाला लाईट वगैरे किती वर्ष झाली इथे?
लाईट 2-3 वर्षांनी आली आम्हाला राहायला.
किती वर्ष झाली तरी?
40 वर्ष झाले का?
सगळ्याकडे लाईट बिल आहेत का?
लाईट बिल आहे, घरपट्टी नाही पट्टी सगळे दादा.
मग मला सांगा की परवा मुलं भेटली, त्यानंतर टेप घेऊन आज आले माणसं, बरोबर ना?
आहे की बरोबर.
बरोबर.
ह्याच्या आधी कोण तुम्हाला बांधून देऊ म्हणून आलं का?
नाही.
कायमस्वरूपी काय तर पाडू आम्ही.
सगळं दम द्या, सारखं दम द्या सारखा.
दम देणार सारखं.
इलेक्शन झालं की.
इलेक्शन झालं की सगळे, इलेक्शन आलं की सगळं तुम्ही दमात, कायम भीती. मी तुम्हाला सांगितलं होतं की या फलटण शहरामध्ये अनेक झोपडपट्टी झाली. फलटणमध्ये इंदिरा गांधी वसाहत आहे, गोसावी गल्ली आहे, तुमचा जे
गणेश
नगर आहे, 4-5 झोपडपट्टी.
शिवाजीनगर आहे.
शिवाजी तिथं कोण काय दम द्यायला? तिथे येतं का कोण दम द्यायला? तुम्ही का तुम्हाला दम द्यायला काय तर कारण तुम्ही घाबरता. तुमच्यामध्ये पोरांमध्ये एकजूट नव्हती. आता ते कसं आलं, आता तुम्हाला आता पोरं एक झाल्यामुळे त्यांना कोण भीती दाखवू शकत नाही. तुम्ही पोरांना भेणार आहे का?
नाही.
तुम्ही साध्य आम्ही भिणार नाही.
तुमचं ईट सुद्धा कोणी हलवू शकत नाही. माझा रणजित सिंह नाईक निंबाळकर शब्द तुमचं फक्त एक एक
आहे की बरोबर.
तुमचा सपोर्ट असल्यावर कोणी
इथं येऊन तुम्ही फक्त वीट हलवून दाखवायची.
चालतं.
तुम्ही 40-50 वर्ष राहताय इथं. एक वर्ष सरकारी जागेवर राहिला तरी माणूस सोडत नाही. एक वर्ष फ्लॅटमध्ये गेला तरी सोडत नाही खाजगी जागेत. तिथं तुमचं आयुष्य गेलंय सगळ्यांचं. आणि जर कोणी म्हणत असेल की मी इथं असं करेन, तसं करेन, माझं इथं मी तुमच्या इथं जाहीर आव्हान आहे, सगळ्यांच्या वतीने जाहीर आव्हान आहे, तुमच्या घराला धक्का लागून देणार नाही.
वा, एवढंच पाहिजे दादा.
आणि तुमची जसं नगरपालिका पुन्हा नगरपालिकेच्या निवडणुका होतील तशी पहिली योजना पुढच्या 4-6 महिन्यामध्ये होईल. पहिली योजना आपण ह्या वसाहतीमध्ये झोपडपट्टी सुधार वसाहतीची पहिली योजना राबवा. कुणाच्याही सहमतीची गरज नाही, कुणाच्या परवानगीची गरज
नाही.
तुम्हाला मी इथं तुम्हाला घरं बांधून देईल तरच तुमच्याकडे परत भेटायला येईल. हा? कुणी तुम्हाला इथं अडवायला येऊ शकत नाही. ते बेटा कशी टाळी वाजवते.
ठाकूर दादा ही मुलगा.
तुमचा कायमस्वरूपीचा कीड झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रकल्प राबवून आपल्याला काढायचे. पूर्वी काय होतं, ज्यांना हे विकायचे, ज्यांना हे पाडायचे, त्यांचेच मागं लोक होते. तुम्ही होता ना, जे लोक आज टेप घेऊन आलते तुमच्याकडे, आलती ना टेप?
आलते, आलते, हा, आलते.
तो म्हणजे 50 वर्षात कोण कुठलं नातू सांगत होतं?
कोणच नाही.
50 वर्षात का नाही आले? रणजित नाईक निंबाळकरला भेटला तुम्ही म्हणून आले का नाही?
जिजा पुढे ये.
आणि येणार बी नाही कधी तुम्हाला.
ऐका, आता सांगतो, तुमची काय प्रॉब्लेम असेल तर दादाला आता तुम्ही जाहीर करा.
आज फक्त का आलती ही पोरं सगळी मला भेटली, त्यांना माझ्यापासून तोडायसाठी फक्त इथं आलती. पोरांना मला विचारणार, तुम्ही तुटणार आहे का?
नाही.
नक्की नाही ना?
नाही तुटणार.
विश्वास ठेवणार ना?
हो.
कायमस्वरूपी मार्ग काढू.
कुठं तरी जाऊ ना मागं.
पहिला प्रकल्प इथली जी साफसफाई, स्वच्छता आणि यातला जे अंतर्गत रस्ते, त्या अंतर्गत रस्ते करायला घेऊ. बरोबर आहे?
रस्त्याचं यायचं नाही का आम्हाला, फक्त आमच्या घरांचं, आमची छोटी छोटी मुलं पाणी काढून दमलेली आहेत. आम्हाला फक्त राहायला निवारा.
पावसाळा आला का? पाणी
सगळं पाणी आत येतं.
आता आमची मुलं पाण्यात
आता हे पावसाळ्यात दादा घर राहणारच नाहीत करून तुम्ही दिवसाला असताना तुम्हाला घर लावले मागात
दादांच्या लक्षात नाही आलं ते. दादा, रस्ता काय झाला, वर झालाय आणि घर झाले खालती. पाऊस जर आला, थोडा बी पाऊस आला तर प्रत्येकाच्या घरात पाऊस
हातीफुली चौकात पाणी इथपर्यंत येतं.
आम्ही लेडीज आहे ना, दुसऱ्या दिवशी अक्षरशः आमचा संसार हुडकतो, कुठं होऊन गेला आणि कुठं नाही तो.
भांडी पण जात्यात वाहून.
मला कायमस्वरूपी औषध काढलं पाहिजे.
ऐका दादा, आता
टेम्पररी.
आम्ही खूप थकलोय पाणी काढून काढून.
आम्हाला आहे ना तुम्ही आता आमचेच म्हणतात ना दात आहे, तुम्हीच आम्हाला हे करता करविता, तुम्ही करून देणे एवढं.
म्हणून तुमचा.